श्रीराम रामकथा प्रिय अंजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. मागच्या वेळेला आपण बघितलं, विश्वामित्र रामाची मागणी करायला दशरथ राजाजवळ आलेले आहेत. राजाचं उत्तर ऐकून विश्वामित्र अतिशय रागावले आणि ते दशरथाला म्हणाले, तुझ्या सूर्यवंशामध्ये सर्व धर्मपरायण राजे होऊन गेले आणि तू मात्र अधर्मपरायण निघालास. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात दिलेलं दान सुद्धा प्रत्यक्ष दिलं आणि तू मात्र दिलेलं वचन सुद्धा पाळत नाहीयेस. हे सूर्यवंशाला दूषण आहे. अशाच अनेक सूर्यवंशातील राजांची उदाहरणं विश्वामित्रांनी राजा दशरथाला दिली. विश्वामित्र राजा दशरथाला म्हणाले, श्रीरामांना बालक म्हणणं ही तुझी स्थूल बुद्धी आहे. श्रीरामांचा अवतारच देवांना सहाय्य करण्यासाठी, राक्षसांचा नाश करून स्वधर्माची स्थापना करण्यासाठी आणि साधूंना मदत करण्यासाठीच झालेला आहे. राम हा मानव नसून तो प्रत्यक्ष देवच आहे. तो पूर्ण ज्ञानस्वरूप आणि सर्व विद्याप्रवीण शूरवीर आहे. हे तू वशिष्ठांना सुद्धा विचार, असं म्हणून विश्वामित्र जाऊ लागले. तेव्हा वशिष्ठ राजा दशरथाला म्हणाले, विश्वामित्रांना क्षोभवू नकोस. विश्वामित्रांनी सांगितले ते सर्व खरं आहे. रामाबरोबर लक्ष्मणालाही बरोबर पाठवावे आणि भरत आणि शत्रुघ्न येथे रा येथे राहतील. राजा दशरथ वशिष्ठ आणि विश्वामित्रांना नमस्कार करून राम लक्ष्मण विश्वामित्रांच्या बरोबर पाठवायला तयार झाले. याबरोबरच श्री एकनाथ महाराज बालकांडात बालकांडातील विश्वामित्र गमन नावाचा आठवा अध्याय संपूर्ण करतात. आठवा न नववा अध्याय. श्रीराम आणि लक्ष्मणांना यज्ञाच्या रक्षणासाठी पाठवलं म्हणून विश्वामित्रांना परमसंतोष झाला. माझ्या कर्माचे सार्थक होऊन धर्म सुफल होईल असं वाटून मनोमनी सुखावले. श्रीराम आणि लक्ष्मणांना घेऊन आश्रमाकडे जायला निघाले. तेव्हा श्रीरामांनी विश्वामित्रांना देहासंबंधी काही प्रश्न विचारले, काही शंका विचारल्या. श्रीराम विचारतात की माणसाला देहलोभ का आहे? देह अशक्त अशक्त असून देहानं केलेलं कर्म हे नाशवंत आहे. कर्माच्या फळाला सुद्धा क्षय आहे. मग माणसाला देहलोभामध्ये काय सुख आहे? सुग्रास आणि चवीनं अन्न खाल्लं तरी तात्काळ त्याची विष्ठा होते. मग देहलोभ कशासाठी? देहाच्या मागं सतत काळ लागलेला आहे. अहोरात्र देहाचा क्षय होत असतो. तो सतत जन्ममरणाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला आहे. देह सतत तहान आणि भुकेनं व्याकुळ होतो, तरी देहलोभ का?
देहाला सतत कशाचं तरी भय आहे. देह म्हणजे दुःखाचा डोंगर, आशा निराशेचा खेळ आहे. देह म्हणजे मलमूत्राची खाण, रोगाने ग्रासलेला आहे, तरी देहाची आवड का? देह म्हणजे अहंकारानं भरलेला, विषयासक्त, विकारांचा मळा, सतत द्वंद्व मनामध्ये असलेला, मोहाने जखडलेला, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर इत्यादी दोषांचा अमंगल आणि अपवित्र देह आहे. तरी देहलोभामध्ये माणसाला काय सुख आहे? गर्भात असल्यापासून दुःख आहे. बाळपणी दुःख सांगता येत नाही, तरुणपणी अत्यंत अभिमान, कामाचा ताठा, विषयासक्त, वार्धक्यामध्ये शरीर व्याधीनं, बुद्धिभ्रंश म्हणजे गर्भावस्थेपासून मरेपर्यंत देहाला सतत दुःख आहे. तरी देहलोभ माणसाचा सुटत नाही. तेव्हा हे कृपामूर्ती ऋषीश्वर, हा देहलोभ सुटून ब्रह्मप्राप्ती कशी होईल? आपण सर्व संत सर्वांना आधार आहात. दिनोद्धार करणं हे संतांचं ब्रीद आहे. तेव्हा आपण मला मार्गदर्शन करावे म्हणून श्रीराम म्हणाले. हा इथं तत्वज्ञानाचा भाग नाथांनी ह्या अध्यायामध्ये घातलेला आहे. श्रीरामांचं हे वैराग्ययुक्त असे प्रश्न तिथे असलेले सर्व ऋषी मुनी सिद्धांना आश्चर्य आणि विस्मय आश्चर्य आणि विस्मय वाटला व ही प्रश्नोत्तरे ऐकण्यासाठी ऐकण्यासाठी वशिष्ठ आणि विश्वामित्रांना वंदन करून सर्वजण ब्रह्मज्ञान ऐकण्यासाठी राजदरबारामध्ये सावधतेनं बसले. येथे श्री एकनाथ महाराज बालकांडातील श्रीराम वैराग्य निरूपण नावाचा नववा अध्याय संपूर्ण करतात. अध्याय दहावा. श्री विश्वामित्र श्रीरामांना म्हणतात, तुझी बुद्धी अतिशय तीक्ष्ण असून परमार्थाचं ज्ञान घ्यायला अगदी योग्य आहे. वैराग्याविण परमार्थ अति दुर्लभ आहे व वैराग्य हे स्वभावताच आहे. व्यासांचा मुलगा शुक जन्मापासूनच मुक्त होता, तसाच तूही आहेस. शुकाचा ज्ञानाच्या विकल्पामुळे, अहंकारामुळे घात झाला होता, परंतु गुरूंच्या मार्गदर्शनामुळे परत तो परमार्थामध्ये लागला. श्रीरामाने विचारले, शुक एवढा ज्ञानी होता, मग त्याच्या मनामध्ये कसला विकल्प आला आणि नंतर तो कसा निमाला याची कथा मला सांगाल का? विश्वामित्र म्हणाले, व्यासपुत्र शुकाच्या अगाध ज्ञानाला सीमाच नाही. त्याच्या विचाराचे सार मी तुला सांगतो. शुक जन्मापासूनच विवेक आणि वैराग्याने परिपूर्ण मुक्त होता. एके दिवशी व्यासांना न विचारताच वनामध्ये निघून गेले. पुत्र निघून गेल्यामुळं व्यास दुःखी झाले. पुत्र शोधार्थ तेही वनामध्ये गेले. शुकाला आपले ज्ञान कसे आहे ते व्यासांना दाखवायचं होतं. मी सर्वांभूती वास करणारा आणि निसर्ग वृक्षही माझ्याशी कसे बोलतात हे दाखवायचं होतं. व्यासांना आपला पुत्र शुक याला ज्ञानाचा मार्ग ज्ञानाचा गर्व झाला आहे हे कळून चुकलं आणि के काही वेगळ्या उपायांनी यांच्या गर्वाचं हरण करायचं ठरवलं. वनामध्ये जात असताना सिद्ध सरोवरामध्ये काही अप्सरा स्नान करत होत्या. व्यास येताना त्यांनी पाहिलं, लगेच स्वतःला सावरून एकमेकींना वस्त्राआड लपवू लागल्या आणि लगेच शुकही तिथून गेला. पण त्यावेळी मात्र काहीही न लाजता खुशाल स्नान करू लागल्या. व्यासांच्या मनात आलं की मी एवढा वृद्ध असून सुद्धा मला पाहून या अप्सरा लाजल्या आणि हा शुक तरुण असून सुद्धा विवस्त्रावस्थेमध्ये न लाजता त्यांच्यापुढे स्नान करत राहिल्या. म्हणून हा प्रश्न त्यांनी अप्सरांना विचारला. तेव्हा हसून अप्सरा म्हणाल्या, जशी ज्याची अंतर्वृत्ती असेल तसे आम्ही वागतो. तुझे ज्ञान हे भेदभावनायुक्त आहे आणि शुकाचा अभ शुकाचे अभेद ज्ञान आहे. व्यासांनी विचारलं, माझा भेद तुम्हाला कुठं दिसला आणि शुक अभेद कसा दिसला? त्यावर अप्सरा म्हणाल्या, तुझ्यामध्ये स्त्री आणि पुरुष असा भेद आहे आणि म्हणूनच तू हा प्रश्न मला विचा आम्हाला विचारलास. हे अप्सरांचं बोलणं ऐकून शुकाच्या मनामध्ये मी ज्ञानी आणि व्यास अज्ञानी आहे हा ज्ञानाभिमान जास्तच निर्माण झाला. पाण्यात थोडासा हिंग पडला तरी पा पाण्याला जसा हिंगाचा वास येतो किंवा दुधामध्ये मिठाचा खडा किंवा लिंबाचा एक थेंब पडला तरी दूध नासतं, तसं ज्ञानाला ज्ञानाचा अभिमान झाला म्हणजे ज्ञानात विकल्प निर्माण होतो. स्वयंबुद्धीचे विवेकज्ञान क्षीण होऊ लागतं. व्यासांना आपल्या पुत्राबद्दल फार प्रेम होतं. त्यांनी अंतर्यामी जाणले की ज्ञानाभिमानाने शुकाचं ज्ञान क्षीण होईल आणि म्हणून ते शुकाला जनकाकडे जायला सांगतात आणि तिथं तुला तुझ्या ज्ञानाची खरी प्रचिती येईल असं सांगतात. राजा जनक साऱ्या पृथ्वीचे राज्य करूनही विदेही राहिला. तो पूर्ण ज्ञानी, अनुभवी आणि सर्व दृष्टीने परिपूर्ण आहे. शुकाच्या मनात जो संदेह आहे तो जनकाकडे निसंदेह होईल, कारण शुकाच्या मनामध्ये त्याला अज्ञानीच आहेत असा समज होता. त्यामुळं शुकाला व्यासाने उपदेश केला असता तरी त्याला तो मान्य झाला नसता. शुकाच्या मनात आलं, जनकासारख्या राजाच्या एवढ्या मोठ्या दरबारात जायचे तर नग्न कसं जायचं? लोकांच्यात आपले हसे होऊ नये म्हणून त्यानं कौपीन पांघरलं. राजाकडे मंदिरामध्ये आणि गुरूंना भेटण्यासाठी कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये असं शास्त्र आहे, म्हणून त्यांनी एक चिमट राख हातामध्ये घेतली. कारण जनक राजा निर्लोभी आहे, धन द्रव्यलोभी नाही हे शुकाला माहिती होतं. द्वारपालानं शुकाला पाहिलं तेव्हा गळ्यामध्ये जानवं नाही, त्या अर्थी हा ब्राह्मण नाही, हातामध्ये दंड नाही, त्या अर्थी हा संन्यासी नाही आणि दिगंबर पण नाही. मग असा विलक्षण वेशधारी कोण आला आहे? शुक द्वारपालाला मी आलो आहे असा निरोप द्यायला सांगतात. निरोप दिल्यानंतर शुकाच्या मनात आलं की मी एवढा मोठा ज्ञानी राजाला भेटायला आलो आहे असं म्हणल्यावर राजा लगेचच आपल्याला भेटायला येईल. परंतु जनक राजाने अंतर्ज्ञानानं ओळखलं होतं की त्यांनी द्वारपालाबरोबरच निरोप दिला, संग त्यक्त्वा सुखी भव. शुकाने सर्व वस्तूंचा त्याग केला आणि परत द्वारपा द्वारपालाबरोबर दिला. परत राजानं संगत्यागे सुखी प्राप्ती निरोप दिला आणि शुकाला हा निरोप देऊन प्रचंड क्षोभ आला आणि मी काय राज्य चालवतो आहे का, का स्त्रीसंग करतो आहे, मी अगदी निस्संग आहे असे म्हणून हातातली राख आणि लंगोटीही टाकली आणि तू आता मला भेटायला राजा येऊ दे. पुढे राजाने अजून एक निरोप दिला, संगत्याग स्थिती सुखी हो सुखी होतं असा परत निरोप ऐकल्यावर शुक विचार करू लागला की राजा आपल्याला कोणत्या अर्थाने संगत्यागे सुखी प्राप्ती म्हणतो आहे, कोणता संग मला आहे, मी शुक म्हणजे कोण, तर या देहाला शुक म्हणतात, हा देह पंचमहाभूतांपासून बनलेला आहे, मग या पंचभूतामध्ये मी कोण आहे. विश्वामित्र श्रीरामांना घेऊन चाललेले आहेत आणि त्यांचे काही वैराग्ययुक्त किंवा काही त्यांच्या मनात शंका आहेत ते त्यांना विचारता आहेत. ते म्हणतात की हा देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे, मग या पंचमहाभूतामध्ये मी कोण आहे? माझ्यामध्ये पृथ्वीचं जडत्व असलं तरी मी पृथ्वी नाही. जलौघ नेहमीच अधोगतीकडे जातो, ते जल मी नाही. दाहकत्व माझ्यामध्ये असलं तरी मी अग्नी नाही. चंचलत्व असलं तरी मी वायू नाही. माझ्यामध्ये रितेपण आहे, मी नभ म्हणजे आकाश नाही. म्हणजे मी पहा पंचमहाभूतांमध्ये नाही, त्यापेक्षा वेगळे काहीतरी माझ्यामध्ये आहे. देह ममत्वाचा अहम माझ्यामध्ये नाही. मायेचा सोहम नाही, अहम सोहमच्या पलीकडे आहे, ते माझं निजस्वरूप आहे. हे शुकाला आपलं निजस्वरूप समजल्यावर याचा सर्व इंद्रियवृत्ती निश्चेष्टित झाल्या आणि तो न हलता, न बोलता, न चालता अशा अवस्थेमध्ये सात रात्री राहिला. राजानं शुकाला राणीवशामध्ये आणून ठेवलं आणि शुकाच्या अंगी निस्संदेह ब्रह्मत्व आहे हे पाहून जनकानं शुकाला सिंहासनावरती बसून पूजा केली आणि मी राजा जनक तुझ्या भेटीसाठी आलो आहे असे म्हणता शुकाला आनंद झाला. त्याने राजाचे पाय धरले. हे पाहून शुकाचं ज्ञान अजूनही अपुरं आहे. सर्वेंद्रियातून तो मुक्त झाला तरी ज्ञानातून नित्यमुक्त झालेला नाही. ज्याप्रमाणे ज्ञानातून सॉरी ज्याप्रमाणे पाड लागलेला आंबा आढीत घातल्याशिवाय गोडी येत नाही किंवा दही घुसळून लोणी काढले व तेथेच ठेवले तर खवट वास येतो, पण अग्नीमध्ये कडवून तूप केलं तर सुगंध सुगंध येतो आणि तो टिकतो, अशी शुकाला तटस्थता आली. तरी ज्ञान अजून अपरिपक्वच आहे. सर्व इंद्रिय आणि चित्तामध्ये समाधान असेल तरच ज्ञानाला पूर्णत्व येईल. तेव्हा राजा शुकाला विचारतो, तुझी तटस्थ वृत्ती कुठं आहे? शुक म्हणतो, आत्मप्रतीती. जे जे पाहायचे म्हणजे पशु, पक्षी, स्त्री, पुरुष पाहणाऱ्यांचा स्वतःचा पाहायचा देह सारखेच दिसू लागले, म्हणजे जग संपूर्ण अभेदानं भरलेलं आहे अशी प्रचिती आली, म्हणजे आत्मसाक्षात्कार किंवा आत्मस्थिती प्राप्त झाली असे असे समज. मी जनकराजाच्या गुरुवाक्याची प्रचिती शुकाला आली आणि त्याने व्यासांविषयींचा जो व्यास अज्ञानी म्हणून जो विकल्प होता तो पूर्ण निवाला आणि पूर्णत्व प्राप्त झाल्यानं आनंद झाला. जनक राजानं शुकाला उपदेश केला. राजा जनक शुकाला म्हणाले, आज जे तुम्हाला ब्रह्मज्ञान झाले आहे तेच खरे ज्ञान आणि गुरुवाक्य आहे. श्रीकृष्ण, नारद, व्यास, याज्ञवल्क्य यांनाही हेच ज्ञान झालेलं आहे. त्यामुळे देहामध्ये कोटी कोटी दोष असले तरी आत्मबुद्धीने सर्व दृष्टी निर्दोष भासते. म्हणून देहामध्ये आसक्ती किंवा देहात्मता ठेवू नको. हा जनकाचा उपदेश ऐकून शुकाचे सर्व शंकांचे निरसन झाले. शोक, भय, व्याधी, हृदयाची चिंता सर्व निमाली आणि त्यामुळे शुक आणि जनक दोघांनाही आनंद झाला. शुक निर्विकल्प समाधीसाठी मेरुपर मेरू पर्वतावरती गेले. अशा तऱ्हेनं शुक ब्रह्मसंपन्न झाला. आता श्रीरामाचे पूर्ण पथ म्हणजे श्री वशिष्ठ पुढच्या अध्यायामध्ये सांगतील. येथे श्री एकनाथ महाराज बालकांडातील शुकजनक संवाद नावाचा दहावा अध्याय संपवतात. अकरावा अध्याय. श्री विश्वामित्र शुकाला जरी विरक्ती आहे तशी श्रीरामालाही आहे. राज्यवैभवामध्ये त्याला आसक्ती नव्हती, ज्याला विषयासक्ती नाही म्हणजेच तो मुक्त, देह असून विदेह स्थिती. आता तुझ्या सूर्यवंशाचे कुलगुरू श्री वशिष्ठ यांच्याकडून उपदेश ऐक असे विश्वामित्र श्रीरामांना म्हणतात. श्री गुरु वशिष्ठांचा ज्ञानाचा महिमा अपार आहे. त्यांना देवसुद्धा वंदन करतात. ते तिकाल त्रिकालज्ञानी असून सूर्यवंशाचे कुलगुरू आहेत आणि आजपर्यंत सूर्यवंशातील सर्वांना त्यांनीच ज्ञानाचा उपदेश केलेला आहे. तेव्हा विश्वामित्र वशिष्ठांना श्रीरामांना उपदेश करण्याची विनंती करतात.
गुरुशिष्य संबंधामध्ये उपदेश करता आहेत. गुरुला ज्ञानाची सखोलता हवी. सत्शिष्याच्या मनातल्या सर्व शंकांचं निरसन शुद्ध शास्त्राने करायला हवं. यासाठी गुरुनेही ज्ञान सतत सतेज ठेवायला हवं. अशिष्य कोणाला म्हणावे? जो आपला संसार चांगला चालावा म्हणून गुरुभक्ती करतो, ज्याच्या मनामध्ये विषयासक्ती आहे, संसारावरती प्रेम आहे आणि लोकांच्यात आपण प्रिय व्हावे असे वाटते, तो निश्चितपणे अशिष्य समजावा व अशा शिष्यांना ज्ञान सांगणे हे अगदी निंद्य आहे. वशिष्ठांची योग्यता सिद्ध साधक आणि ऋषी व्यास, नारद, याज्ञवल्क्य, शुक, शौनक, विश्वामित्र हे ज्यांची पुनःपुन्हा स्तुती करतात ते वशिष्ठ म्हणजे ब्रह्मज्ञानाचा महामेरू असून ज्ञान, वैराग्य, औदार्य, यशस्वी आणि ऐश्वर हे भगवंताचे साही गुण श्री वशिष्ठांच्या जवळ आहेत. ते सर्व गुरूंचा मुकुटमणी असून सूर्यवंशाचे सन्माननीय गुरु आहेत व श्रीराम योग्य शिष्य आहे. श्री विश्वामित्रांना वशिष्ठ म्हणतात, आपण सं आपण सांगितल्याप्रमाणे श्रीरामांना उपदेश करेन. श्रीरामांनी श्री वशिष्ठांना वंदन करून ज्ञानाचा उपदेश करून मजवर कृपा करावी म्हणून प्रार्थना केली. श्रीराम स्वतःच चैतन्यघन असून धर्मसंरक्षणाच्या देवकार्यासाठी पूर्ण अवतार धारण केलेला आहे. ते पूर्ण ब्रह्म आहेत, परंतु लोकोपचाराकरता लोकांना गुरुशिष्य या नात्याचा आदर्श घालून देण्याकरता गुरुशिष्य परंपरेचा आदर्श टिकवण्यासाठी ते वशिष्ठांना ज्ञान देण्याची प्रार्थना करतात. श्रीराम त्यांना विचारतात, देह हा पूर्ण कर्मानुसार प्रारब्धाधीन आहे, त्यामुळं त्याला स्वयं म्हणजे स्वतःचं कर्तेपण नाही. तेव्हा देह प्रारब्धाधीन असता त्याला ब्रह्मज्ञान कसं प्राप्त होईल? वशिष्ठ म्हणतात, मनुष्यानं देहाचा उपयोग ब्रह्मप्राप्तीसाठी करावा, त्यासाठी देहभाव त्यागावा, विवेकाने पुरुषार्थ साधावा, मनातल्या सर्व वासनांचा त्याग करून मनाला परमार्थाकडे वळवावं. मन एकदम परमार्थाकडे वळणार नाही, त्याला थोडं थोडं वळण लावावं आणि आणि मन बाहेर गेले तर परत परमार्थाकडे वळवून अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी मन श्रीराम श्रीरामा सावधान ठेवावे. श्रुतीपुराणांचा शास्त्राधार मानून त्याला सतत अभ्यास ठेवावा. वैराग्याशिवाय ज्ञान मिळणं अशक्य आहे. विवेक, वैराग्य आणि शास्त्राभ्यास करताना संपूर्णपणे सद्गुरूला शरण जावं. गुरु जे ज्ञान सांगतील ते शिष्याने वर्णावर्ण भेद, देहाभिमान विसरून नीट लक्षपूर्वक ऐकावे. चित्त शुद्ध झाल्याशिवाय परमार्थाची प्राप्ती होणार नाही. शिवाय श्रीराम वशिष्ठांना विचारतात, ब्रह्मभावना इतकी सूक्ष्म आहे आणि ब्रह्मांड एवढे प्रचंड आहे, म्हणजे या जगाचा आणि त्यामध्ये असलेल्या चराचराचा विस्तार एवढा आहे की त्याचं आकलन कसं व्हावं? यावर वशिष्ठ म्हणतात की सत्शास्त्रांचा अभ्यास आणि गुरूंच्याकडून ऐकलेला उपदेश यांच्यामध्ये एकात्मता झाली म्हणजे शिष्याला सर्वात्मकता प्राप्त होते. त्याला दिवस काळ लागत नाही, एका क्षणामध्ये परमार्थाची प्राप्ती होते. आणि सूक्ष्म ब्रह्मामध्ये म्हणजे सूक्ष्म भावामध्ये कोटी कोटी ब्रह्म मावळतात. परमार्थासाठी सत्संगतीचं अतिशय महत्त्व आहे. ब्रह्मादी देवांना सुद्धा संतसंगती वंदनीय आहे. संतसंगतीसाठी त्रैलोक्याच्या वैभवाचा त्याग करावा लागला तरी तो चालेल, एवढा संतसंगतीचा महिमा आहे. संतसंगतीमध्ये मन प्रसन्न राहतं, त्यामुळं ब्रह्मस्थिती योग्य मन होण्याला मदत होते. ब्रह्मस्थितीचे वर्णन करताना नाथ दोन दोन सारखेच कण जरी वेगळे वेगळे असले तरी त्या सर्वांचं मूळ स्वरूप सारखंच आहे, किंवा सोन्याचे लहान मोठे अलंकार असले तरी सर्वांचं मूळ हे सोनंच आहे. त्याप्रमाणे दर्शनी जगामध्ये अनेक दृश्य दिसली तरी त्याच्या माठे पाठीमागे ब्रह्मतत्व एकच आहे. जसे अनेक घटांमध्ये आकाश वेगळे वेगळे भासलं तरी आकाश हे एकच स्वरूप आहे, पण हे ब्रह्मतत्व कसं प्राप्त होईल ते वशिष्ठ सांगता आहेत. मुख्य म्हणजे पंचविषय त्यागाची आवड निर्माण व्हायला हवी. ते म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांच्यातील परमानंदाची गोडी हे फक्त आत्मज्ञानीच जाणतील. हे ज्ञाता त्याला हे ज्याला जिंकता आले तो देही ब्रह्मरूप झाला. जय जय रघुवीर समर्थ.